Pune ड्रग्स प्रकरणामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आणखी एका अधिकाऱ्याचं निलंबन करण्यात आलंय. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पोलीस सहनिरीक्षक अनंत पाटील निलंबित करण्यात आले. पुण्यातल्या FC road hotel party प्रकरणात त्यांना भोवलेलं आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या दोन अधिकाऱ्यांचं आतापर्यंत निलंबन करण्यात आलेलं आहे आणि पुण्यामधल्या L3 बारमधल्या पार्टी संदर्भात कर्तव्यात कसूर केल्या प्रकरणात त्यांचं निलंबन करण्यात आलंय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आयुक्तांनी निलंबनाचे हे निर्देश जारी केलेले आहेत. पुण्यामध्ये FC road hotel party प्रकरण चांगलंच गाजलंय आणि आता L3 bar party संदर्भात पुढे आणखी एक महत्त्वाची घडामोड घडतीये. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सहनिरीक्षक आता निलंबित झालेत. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया निलेशकडे. निलेश, Pune ड्रग्स प्रकरणामध्ये आता राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आणखी एका अधिकाऱ्याचं निलंबन झालंय. काय नेमके पुढचे तपशील मिळतात?
नक्कीच आता या प्रकरणामध्ये जे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी किंवा राज्य उत्पादन शुल्क अधिकारी, या कारवाईमध्ये 6 जणांना आतापर्यंत निलंबित करण्यात आलेलं आहे. पोलीस विभागाचे 2 बीट मार्शल आहेत आणि 2 पोलीस निरीक्षक आहेत. त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्काचे एक पोलीस निरीक्षक आणि एक सह पोलीस निरीक्षक यांना निलंबित केलेलं आहे. खरं तर काल राज्य उत्पादन शुल्काचे विठ्ठल बोबडे यांना निलंबित केलं होतं, तर आज अनंत पाटील यांना निलंबित केलेले आहे. या प्रकरणामध्ये एकूण 6 जणांना निलंबित केल्याचं माहिती समोर आलेली आहे.
ठीक, निलेश, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. ते राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आणखी एका अधिकाऱ्याचं निलंबन करण्यात आलेलं आहे.
Zee 24 Taas.